आज या ठिकाणी अभयसिंह जगताप यांच्या उमेदवारी याचं समर्थन करण्यासाठी त्यांचे समर्थक मोठ्या निष्ठेने गोळा झालेले आहेत, मोठ्या संख्येने गोळा झालेले आहेत. शरद पवार साहेबांच्या यांच्यावरल्या विचारावर श्रद्धा असलेला हा सगळा मतदार वर्ग आहे, हा जिल्हा आहे, हा सगळा या मतदारसंघामध्ये यावेळी तुतारी वाजणारच अशी भूमिका मतदारांनी घेतलेली, जी ही निवडणूक मतदारांनी हाती घेतली असं चित्र आहे. अशा वेळी सर्व ज्यांना ज्यांना शरद पवार साहेबांनी मोठं केलं ते सोडून गेले आणि आज शरद पवार साहेब अभयसिंह यांच्या माध्यमातून एक उमेदवार देऊन शरद पवार या नावावर आणि तुतारी या चिन्हावर संधी देतील असं तुम्हाला वाटतंय का? विजयी करणार?
मला मगाशी मी सांगताना सांगितलं की माण तालुक्यामध्ये एक नवीन चेहरा सातारा जिल्ह्यामध्ये युवा मिळाला याचा मला आनंद आहे. संधी देण्याचा निर्णय हा पवार साहेबांचा आहे. शेवटी कोणत्याही परिस्थितीमध्ये या असलेल्या महायुतीचा उमेदवार इथून निवडून आला नाही पाहिजे याची समीकरणं करताना पवारसाहेब निर्णय घेतील, तो अधिकार माझा नाही. मी फक्त आजच्या सभेच्या माध्यमातून मी देशमुख साहेब आम्ही आमची भूमिका पवारसाहेबांच्याकडे मांडू की जर संधी दिली तर 100% युवा चेहरा म्हणून त्या ठिकाणी त्यांना निश्चितपणाने यश मिळेल. आणि ह्या सर्व समीकरणाच्या माध्यमातून महायुतीच्या विरोधामध्ये भक्कमपणाने वातावरण आहे, हे महाविकास आघाडीचे नेत्यांनी बसून याचा विचार करावा अशा प्रकारची मी सूचना उद्या पवारसाहेब सातारा जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि त्यावेळेला अभयजींना त्याचबरोबर यांना देशमुख साहेबांना सर्वांना बोलून आम्ही पवारसाहेबांशी ती चर्चा करणार.
साहेब, आता आपण सांगितलं की निष्ठावंत आता या स्टेजवर शिल्लक राहिलेले आहेत. पवार साहेबांनी सोलापूर जिल्ह्यातील अनेक जुन्या लोकांना अगदी उपमुख्यमंत्री पदापर्यंतची संधी दिली, राजकारणात मोठमोठे पदं दिले, परंतु मोदी लाटेमध्ये काही लोक पक्ष सोडून गेले होते, आता ते परतीच्या प्रवासात आहेत अशी चर्चा सुरू आहे. असे असताना आज निष्ठावंतांना संधी देण्याची निश्चित खात्री वाटते का तुम्हाला?
सध्या सर्वात महत्त्वाचा विषय जो समोर आहे तो कुठल्याही परिस्थितीमध्ये 400 पार जाऊन द्यायचा नाही. या संदर्भामध्ये जे जी काही समीकरणामध्ये बदल, काय काय समीकरणं घडवायची असतील किंवा काय, याचा विचार करण्याच्या बाबतीत मला निर्णय घेतला जाईल. त्यामध्ये कोण आलं आणि कोण नाही आलं, आता रोज एक कोण इकडे येतं, कोण तिकडं जातं, कोण काय जातं, येत आहेत त्यांचं स्वागत करतोय. निर्णय घेण्याच्या प्रक्रियेच्या संदर्भातून काय निर्णय घ्यायचा तो अभयजींनी आणि सगळ्यांना बरोबर घेऊन आपण विश्वासात घेऊन निर्णय घेतला जाणार आहे.
आज संकल्प मेळाव्याच्या माध्यमातून अभयसिंह यांचा निरोप शरद पवार यांच्याकडे काय तुम्ही पोहोचवणार आहात?
मी आता त्याचाच एक प्रतिनिधी म्हणून इथं आलेलो आहे. प्रांताध्यक्षांनी सांगितल्यानंतर मी शरद पवार साहेबांच्याकडे आणि उद्या काय बोलायचं त्यांच्यासमोरच बोलीन. मी सांगेन की लोकांची भावना जी आहे ती भावना अभयजींना त्या ठिकाणी उमेदवारी द्यावी अशा प्रकारची मागणी केलेली आहे. तो संदेश पोहोचवण्याचा मी 100% प्रयत्न करेन.
सध्या मोहिते पाटील यांनी देखील तुतारी हातात घ्यावी असं देखील बोललं जात आहे. काही कारणास्तव जर पाठिंबा भाजपलाच पाठिंबा दिला तर एकंदरीत माढा मतदारसंघामध्ये मोहिते पाटील असल्याने कितपत पक्षाला फरक पडेल?
मी फार बारका कार्यकर्ता आहे. मी एवढ्या मोठ्या नेत्यांची नावं घेऊन मला त्या प्रश्नामध्ये विचारून मी काय तो निर्णय घेण्याची माझी ताकद नाही. ती ताकद पवार साहेबांची आहे. माझ्याकडे जो आहे, मी सातारा जिल्ह्याचा, माझ्या अभयजींचा आणि यांचा माण तालुक्याचा काय तो विषय मांडेल. त्यांनी उद्या काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी उद्या पक्षात यायचं, तुतारी घ्यायची का परत भाजपमध्ये जायचं का का हा त्यांचा निर्णय, तो माझा निर्णय नाही. त्यामुळे तो प्रश्न मी सांगू शकत नाही.
गेल्या ऐनवेळी लोकसभेला संजय शिंदे यांचं नाव पुढे आलं, त्यांनी निवडणूक लढवली होती. त्याच पद्धतीने कुठेतरी अभयसिंह जगताप यांचं नाव पुढे येईल असं वाटतं?
त्यावेळेला अभयसिंग जगतापांनी पहिली मागणी केल्याचं संजय मामाचं नाव पुढं आलंच नसतं.
धन्यवाद सर.